यूट्यूबचे व्हिडिओ चालतात ट्रेंडिंग टॉपिक्सवरती आणि प्रत्येक वेळेस ट्रेंडिंग टॉपिक्स हे वेगवेगळे असू शकतात. एकच ट्रेंडिंग टॉपिक खूप वेळेस नाही ट्रेंड करत. एका दिवसाला ट्रेंडिंग टॉपिक वेगळा असेल तर नेक्स्ट डेला अजून वेगळा असतो, या हप्त्यामध्ये वेगळा असेल तर नेक्स्ट वीकमध्ये अजून वेगळा असू शकतो. तर प्रत्येक वेळेस ट्रेंडिंग टॉपिक कुठून शोधायचे, कुठून आपल्याला ट्रेंडिंग टॉपिक्स मिळतील म्हणजे आपलं चॅनल ग्रो होईल, आपल्या व्हिडिओजवरती व्ह्यूज येतील, आपले सबस्क्रायबर्स वाढतील. खूप सारे प्रश्न आहेत ना, तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. सो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजला लाईक करत जा, बेल आयकॉनवरती प्रेस करा म्हणजे जेव्हाही मी व्हिडिओज पोस्ट करेल किंवा मी लाईव्ह येईल तर नोटिफिकेशन जे आहे तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर येईल आणि तुम्ही कोणत्याही प्रकारे व्हिडिओज किंवा लाईव्ह मिस करणार नाही. कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला यूट्यूब संदर्भातली सगळी माहिती, सगळे अपडेट, सगळ्या रूल्स, रेग्युलेशन, पॉलिसीज, वेळोवेळी येणारे नवीन अपडेट्स आणि चॅनल कशा प्रकारे ग्रो करता येईल, तुमच्या प्रश्नांचं निरसन, तुमच्या प्रश्नांचं उत्तर सगळं काही बघायला मिळतं. सो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर हाय, हॅलो, नमस्ते, मी माया तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की आपल्याला आपल्या चॅनल संबंधित ट्रेंडिंग टॉपिक्स, ट्रेंडिंग विषय, नवीन नवीन आयडियाज व्हिडिओसाठीच्या कुठून मिळणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा मी वारंवार सांगत असते की तुम्ही वाय टी स्टुडिओचा पूर्णपणे अभ्यास करायला शिका, वाय टी स्टुडिओ हाताळायचं शिका. जे काही लोक म्हणत आहेत की वाय टी स्टुडिओ वारंवार ओपन करायचा नाही, त्यांचं बिलकुल ऐकू नका, कारण की आपला सगळं जे काम चालतं ते फक्त आणि फक्त वाय टी स्टुडिओमधूनच चालतं. मग कोणतंही असेल, तुम्हाला काही नोटिफिकेशन बघायचं असेल, तुम्हाला तुमच्या कमेंट्सना उत्तर द्यायचं असेल, तुम्हाला तुमचे वॉच टाईम बघायचे असतील, तुम्हाला तुमचे व्ह्यूज बघायचे असतील, हे सगळं जे आहे ना तुम्हाला फक्त आणि फक्त वाय टी स्टुडिओमध्येच बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर तुमचं चॅनल कशा प्रकारे वर्क करत आहे, कशा प्रकारे ग्रो होत आहे, अजून काय करण्याची गरज आहे, हे सगळं सगळं जे आहे तुम्हाला वाय टी स्टुडिओमध्येच मिळतं. त्यामुळे जे कोणी तुम्हाला सांगत आहेत ना की वाय टी स्टुडिओ वारंवार ओपन करायचा नाही, त्यामुळे बॅड इम्प्रेशन येतं, हे येतं, ते येतं, ते येतं, मुळीच ऐकू नका. वाय टी स्टुडिओचा पूर्णपणे अभ्यास करायला शिका, वाय टी स्टुडिओ व्यवस्थितपणे हाताळायला शिका, त्यामुळे तुमच्या चॅनलला फायदाच होणार आहे. पण आत्ताचा मेन मुद्दा आहे की आपल्याला आपल्या चॅनलशी निगडीत ट्रेंडिंग टॉपिक्स, नवनवीन आयडियाज जे आपले ऑडियन्स उत्सुक आहेत बघायला, ते कुठून मिळणार आहेत, ते तुम्हाला वाय टी स्टुडिओमधूनच मिळणार आहेत. तर कशा प्रकारे मिळणार आहेत तुम्हाला मी लाईव्ह डेमो दाखवणार आहे की तुम्हाला तुमच्या तुमच्याकडे जर एखादी एखाद्या वेळेस असा येऊ शकतो की तुमच्याकडे कोणतेच टॉपिक नसतात व्हिडिओज बनवण्याचे. एक पॉईंटला ना प्रत्येक क्रिएटरचा मेंदू असतो किंवा बुद्धी असते ती काम करण्याची थांबून जाते. तर मग त्यांना विचार करावा लागतो की कशा प्रकारे आपण टॉपिक निवडायला पाहिजे, कुठून टॉपिक घ्यायचे, कंटेंट तर सगळा संपलेला आहे, तर तो कुठून मिळणार आहे, वाय टी स्टुडिओमधून मिळणार आहे. यूट्यूब आपल्याला सगळं काही देतं, यूट्यूबकडून आपल्याला सगळं काही मिळतं, फक्त ते कुठे मिळतं, कसं मिळतं, त्याचा उपयोग कसा करायचा हे आपल्याला कळलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही एक्सप्लोअर करायला शिका, वाय टी स्टुडिओ जो आहे तो एक्सप्लोअर करायला शिका.
खूप साऱ्या नवीन नवीन अपडेट्स देखील वाय टी स्टुडिओमध्ये यूट्यूब नेहमी देत असतं. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला वाय टी स्टुडिओ जो आहे ना, क्रोम ब्राउझरमध्ये डेस्कटॉप मोडवरती ऑन करायचा आहे. ज्यांच्याकडे लॅपटॉप्स आहेत त्यांचं ऑलरेडी डेस्कटॉप मोडवरतीच तो ऑन होणार आहे, पण जे मोबाईलमधून क्रोम ब्राउझर किंवा वाय टी स्टुडिओ ओपन करायचं आहे ना, त्यांना मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे, Y T studio log in टाकायचं आहे, डेस्कटॉप मोड सिलेक्ट करायचा आहे आणि ज्यावेळेस तुम्ही डेस्कटॉप मोड सिलेक्ट करता त्यावेळेस अशा प्रकारे एक पेज दिसतं आणि यामध्येच आपलं सगळं काही काम चालतं. तर चला दाखवते की डेस्कटॉप मोडवरती तुम्ही कशा प्रकारे तुमच्या ट्रेंडिंग टॉपिक्सच्या ज्या आयडियाज आहेत त्या डिस्कवर करू शकता आणि तुमचं चॅनल जे आहे ते ग्रो करू शकता. क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. क्रोम ब्राउझरमध्ये लॉग इन करायचं आहे. Y T studio log in केल्यानंतर डेस्कटॉप मोडवरती तुमचा Y T studio open होईल अशा प्रकारे. आता यामध्ये तुम्हाला जायचं आहे या त्रिकोणावरती, म्हणजेच कंटेंटवरती, चॅनल कंटेंट. तुम्हाला या ठिकाणी खूप साऱ्या गोष्टी दिसत आहेत, जसं की इथे इन्स्पिरेशन टॅब आहे, व्हिडिओ आहे, शॉर्ट्स आहे, लाईव्ह आहे, पोस्ट आहे, प्लेलिस्ट आहे, पॉडकास्ट आहे आणि प्रमोशन आहे. तर तुम्हाला तुमचे जे काही ट्रेंडिंग Topics आहेत तुमच्या चॅनलशी निगडीत, तुमच्या ऑडियन्सशी निगडीत, हे सगळे या इन्स्पिरेशन टॅबमध्ये बघायला मिळतील. तुम्हाला सिम्पली इन्स्पिरेशन टॅबवरती क्लिक करायचं आहे आणि इथे क्लिक केल्यानंतर तुमचे ऑडियन्स कोणते Topics जास्त बघत आहेत, तुम्ही कोणते व्हिडिओज जास्त पोस्ट करावे जेणेकरून तुमच्या व्हिडिओजला व्ह्यूज येतील, तुमचे सबस्क्रायबर्स वाढतील, तुमचा रीच वाढेल, तुमचं एंगेजमेंट वाढेल, हे सगळं काही इथे या इन्स्पिरेशन टॅबवरती दिलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, माझं चॅनल बेसिकली यूट्यूब टेकचं चॅनल आहे. तर मला या ठिकाणी YouTube ideas for your next video सांगत आहेत की कोणत्या तुम्ही आयडियाज तुमच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये अप्लाय करू शकता, कशा प्रकारे तुम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये कोणते Topics घेऊ शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की YouTube shorts growth analytic and tips, very popular topic with your viewers. या ठिकाणी यूट्यूब स्पष्ट सांगत आहे की पहिला जो कंटेंट, पहिली जी आयडिया आहे त्यामध्ये very popular topic with your viewers, म्हणजे जर मी यावरती व्हिडिओ बनवले तर हमखास व्ह्यूज मिळतीलच मिळतील. My YouTube journey, channel growth and challenges, very popular topic with your viewers. Decoding YouTube shorts algorithm and secrets. Basically तुम्हाला तुमच्या वाय टी स्टुडिओमध्ये कोणता तुम्हाला टॉपिक निवडायचा आहे, कशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओज बनवायचे आहेत, हे सगळं दिलेलं असतं, हे सगळं दिलेलं असतं. आता इथेच बाजूला एंटर your topic दिलेलं आहे.
आता या ठिकाणी मी टाकत आहे how to increase views आणि इथे गेट सजेशन्सवरती क्लिक करायचं आहे. गेट सजेशन्सवरती क्लिक केलं की तुम्हाला या ठिकाणी पुन्हा तुम्हाला जे काही आयडियाज पाहिजे आहेत व्हिडिओच्या त्या दिसतील. तर या ठिकाणी या टॉपिकवरती दोन आयडिया, दोन व्हिडिओज कशाप्रकारे आपण बनवू शकतो हे यूट्यूबने दिलेलं आहे. तर audience retention hacks for sustained YouTube views, very popular topic with your viewers. आणि beyond keywords discover trending topics for viewers, some viewers are interested, काही व्ह्युअर्स इथे इंटरेस्टेड आहेत. ठीक आहे, आता जर मी इथे वरच्या टॉपिकवरती क्लिक केलं तर या ठिकाणी तुम्हाला सगळं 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 काही मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला कुठेच जाण्याची गरज नाही आहे. तुम्हाला इथे तुमची स्क्रिप्ट मिळणार आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये काय बोलायचं आहे ते मिळणार आहे, सगळं काही मिळणार आहे. तर इथे तुम्हाला आउटलाईन दिसत आहे. या ठिकाणी the hook, don't lose theme in first thirty seconds, म्हणजे पहिल्या तीस सेकंदामध्ये तुम्हाला काय काय सांगायचं आहे ते दिलेलं आहे. त्यानंतर A I story teller crafting unbreakable narrative essays, तुम्हाला इथे स्क्रिप्ट दिलेली आहे, काय बोलायचं आहे, कशा प्रकारे बोलायचं आहे, visual and sounds, the unsung heroes of engagement, हे सगळं काही तुम्ही यूज करू शकता. हे सगळं काही तुम्ही तुमच्या व्हिडिओजमध्ये वापरू शकता. जेव्हा तुम्ही हे सगळं या सगळ्यांचा अभ्यास कराल ना, हे सगळं समजून घ्याल, त्यावेळेस नक्कीच तुम्हाला यूट्यूब हाताळणं जे आहे खूप सोपं जाणार आहे. हे सगळं काही तुम्हाला यामध्ये मिळतं. तुम्हाला थंबनेल्स यामध्ये दिसतात की तुम्ही कोणत्या प्रकारचे थंबनेल्स यूज करू शकता, हे सगळं तुम्हाला या इन्स्पिरेशन टॅबमध्ये मिळतं. तर तुम्ही बघितलं असेलच, हे जे काही इन्स्पिरेशन टॅब आहे ना, खरंच इन्स्पिरेशन आहे आपल्या सगळ्यांसाठी. आणि या इन्स्पिरेशन टॅबचा तुम्ही पुरेपूर उपयोग करा, प्रत्येक वेळेस उपयोग करा. ज्या वेळेस तुम्हाला असं वाटेल की माझ्याकडे काहीच नाही आहे टाकायला, आता मी कंटेंट कुठून घेऊ, कशा प्रकारे आयडियाज घेऊ, इन्स्पिरेशन टॅब ओपन करा, तुम्हाला खूप सारे कंटेंट्स मिळतील. ॲटलिस्ट तुम्हाला पूर्ण एका महिन्याचं एकाच पेजवरती कंटेंट मिळेल की तुम्ही हे चार व्हिडिओ जे आहे एका महिन्यामध्ये टाकू शकता. म्हणजे प्रत्येक वीकमध्ये जर तुम्ही एक एक व्हिडिओ टाकत असाल तर पूर्ण वीकचं तुम्हाला कंटेंट त्या इन्स्पिरेशन टॅबमध्ये मिळू शकतो. अशाच प्रकारे इन्स्पिरेशन टॅबमध्ये ना प्रत्येक वेळेस नवनवीन Topics येत असतात. ज्या तुमचे ऑडियन्स जे काही Topics बघण्यामध्ये इंटरेस्टेड आहेत ते सगळे Topics तुम्हाला इन्स्पिरेशन टॅबमध्ये नेहमीच दिसत असतात. त्यामुळे इन्स्पिरेशन टॅबचा पुरेपूर उपयोग करायला शिका. मी देखील ज्यावेळेस माझ्याकडे कोणता टॉपिक नसतो किंवा कंटेंट नसतो त्यावेळेस मी इन्स्पिरेशन इन्स्पिरेशन टॅब ओपन करते आणि इन्स्पिरेशन टॅबमधून आयडियाज घेते आणि त्या आयडियाज माझ्या व्हिडिओमध्ये अप्लाय करते. आता इन्स्पिरेशन टॅब तुम्हाला समजला आहे, पण त्याचबरोबर आपला जो yt studio app आहे त्या yt studio ॲपमध्ये देखील तुम्हाला तुमच्या चॅनलशी निगडीत ट्रेंडिंग Topics, सर्चेबल Topics दिसतात. तर ते कशा प्रकारे दिसतात, तुम्हाला तुमचा yt studio open करायचा आहे, ॲनालिटिक्समध्ये जायचं आहे आणि वरती ट्रेंडमध्ये जायचं आहे. ट्रेंडमध्ये गेल्यानंतर तुम्हाला खाली दिसतील की कोणते कोणते Topics सर्चेबल आहेत, तुमची ऑडियन्स जी आहे काय बघण्यासाठी जास्त उत्सुक आहे त्यावर क्लिक करा आणि त्यावरती व्हिडिओज बनवा.
तुम्हाला यामध्ये हॅशटॅग देखील मिळतील, कीवर्ड्स देखील मिळतील, ते कॉपी करा, ते तुमच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाका आणि व्यवस्थित थंबनेल लावा. हंड्रेड पर्सेंट तुमचा तुमच्या व्हिडिओला जे आहे ना व्ह्यूज यायला सुरुवात होतील. सुरुवातीला मे बी कमी व्ह्यूज असतील, पण हळूहळू जेव्हा तुमचा लॉयल फॅन बेस, तुमचा लॉयल ऑडियन्स बनायला सुरुवात होईल, त्यावेळेस तो ऑडियन्स तुमच्या व्हिडिओची वाट बघत असेल की नेक्स्ट व्हिडिओ हा जो यूट्यूबर आहे कधी टाकणार आहे. त्यामुळे फोकस करा की अशा प्रकारे तुमच्या ऑडियन्सला कोणते व्हिडिओज बघायला आवडत आहेत, कोणते टॉपिक्स बघायला आवडत आहेत आणि तशा प्रकारे व्हिडिओज बनवा. वाय टी स्टुडिओमध्ये तुम्हाला सगळं काही बघायला मिळतं. तुमचे ऑडियन्स कोणत्या एजचे आहे, तुमचे ऑडियन्स कुठून बघत आहेत, तुमचे ऑडियन्स काय बघत आहेत, काय बघायला उत्सुक आहेत, हे सगळं काही तुम्हाला वाय टी स्टुडिओमध्ये बघायला मिळतं. सो वाय टी स्टुडिओचा पुरेपूर वापर करा. वाय टी स्टुडिओ ॲप आणि Y T studio Chrome browser desktop मोडवरती जो आपण ओपन करतो, ह्या दोन्ही गोष्टीमध्ये वाय टी स्टुडिओ ॲपमध्ये थोडक्यात दिलेलं असतं, पण वाय टी स्टुडिओ डेस्कटॉप मोडवरती तुम्हाला तुमचं चॅनल जे आहे सगळं डिटेलमध्ये दिसतं. त्यामुळे दोन्हींचा पुरेपूर उपयोग करायला शिका आणि अशा प्रकारे नवनवीन ट्रेंडिंग टॉपिक्स, नवीन नवीन आयडियाजवरती व्हिडिओज बनवा आणि चॅनलला ग्रो करा. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कशा प्रकारे तुम्ही नवनवीन आयडियाज एक्सप्लोर करू शकता, नवनवीन ट्रेंडिंग टॉपिक्स कुठून घेऊ शकता, तुमच्याकडचे कंटेंट संपलेले असतील तर याविषयी पुरेपूर माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि अशाच व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला माहिती आहे की आपल्या चॅनलवरती तुम्हाला यूट्यूब संदर्भातली सगळी माहिती, सगळे अपडेट्स बघायला मिळतात. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.